शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे दोन लाखापर्यंत कर्ज जे आहे ते माफ होणार आहे त्याचबरोबर मुख्यमंत्री मोदी यांनी सांगितले की जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी देखील योजना आपण करणार आहोत आणि त्यामुळे निर्णय घेतला शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार आपण जे ठराविक मुदत जी मुदतीमध्ये सुरू करणार आहोत आणि संपन्न आहोत तो निर्णय सरकारने घेतलेला दोन लाखांच्या नंतरचं कर्जाची जे माहिती घेण्याचं काम सुरू आहे ती एक त्याच्यासाठी देखील एक वेगळी योजना मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलंय स्वतःच्या ह्याच्यामध्ये त्यामुळे ते जे निर्णय सरकारने घेतलेले आहे ते सरकार पूर्णपणे त्याचं पालन करणार आहे जो शेतकरी कर्जात बुराला आहे थकीत आहे पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये कर्ज भरू शकत नाहीये अशा शेत शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला नमस्कार मित्रांनो आपलं स्वागत आहे धनराज कॉर्न युट्यूब चॅनलवर मित्रांनो पावसाळी अधिवेशनानंतर मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची सर्वात मोठी घोषणा केली आहे मित्रांनो यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांचं सरसकट हे कर्ज माफ करण्यात येणार आहे तर मित्रांनो यामधील कोणत्या शेतकऱ्यांचं हे कर्जमाफ करण्यात येणार आहे तसेच हे कर्ज कितीपर्यंत हे माफ करण्यात येणार आहे तरी कर्जमाफी कधीपासून ही सुरू करण्यात येणार आहे या संदर्भातील सर्व अपडेट आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत मित्रांनो मुख्यमंत्र्यांनी आजच पत्रकार परिषदेमध्ये एक मोठी घोषणा केली आहे आणि मित्रांनो त्या संदर्भातील सर्व अपडेट आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत तर मित्रांनो या संदर्भातील कर्जमाफीवर मुख्यमंत्री नक्की काय म्हणाले तर चला तर मग मुख्यमंत्री लाईव्ह आहेत या संदर्भातील सर्व अपडेट आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत हा जो निर्णय घेतलेला आहे मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेताय आणि माझा दावा आहे की राज्याच्या देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय केरळमध्ये दोन लाख तेरा हजार रुपये आहे आंध्र प्रदेशात एक लाख तेवीस हजार रुपये पंजाबमध्ये एक लाख एकोणीस हजार रुपये तमिळनाडूत एक लाख पंधरा हजार पाचशे नऊशे रुपये आहे कर्नाटकात सत्त्याण्णव हजार दोनशे रुपये आहे तेलंगणात त्र्याण्णव हजार पाचशे रुपये आहे हरियाणामध्ये एकोणऐंशी हजार रुपये आहे राजस्थानमध्ये सत्तर हजार रुपये आहे महाराष्ट्रात ते चौपन्न हजार रुपये आहे चौपन्न हजार सातशे रुपये म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर हो आहे आणि आतापर्यंत ज्या काही कर्जमाफी झाल्या त्या कर्जमाफीच्या संदर्भातला देखील आढावा आम्ही घेतला तर आपण बघितलं तर केंद्र सरकारनं जी संपूर्ण देशाकरता कर्जमाफी केली होती ती बहात्तर हजार कोटीची होती पण नंतर ती कमी झाली आणि बावन्न हजार कोटीची झाली महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली आहे आंध्रनी जवळपास वीस हजार कोटीची केली आहे पंजाबनी दहा हजार कोटी रुपयाची केली आहे कर्नाटकने आठ हजार कोटी रुपयाची केलेली आहे या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटनी त्याला मान्यता दिली आहे याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे नव्वद टक्के एकूण राज्यातल्या एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौतीस हजार कोटी रुपयाची मदत या माध्यमातनं होते अतिशय अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय मला याची कल्पना आहे की या निर्णयाचा मोठा बोजा हा राज्य सरकारवर पडणार आहे प्रसंगी आम्हाला काही कामं कमी करावी लागतील पण अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायचा निर्णय घेतल्यामुळे त्या निर्णयाच्या पाठीशी मंत्रिमंडळ अतिशय ठामपणे उभं आहे याच्यामध्ये दीड लाखापर्यंतच कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आणि दीड लाखापर्यंतच कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे नव्वद टक्के उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रिब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत यासोबत ज्या शेतकऱ्यांचं कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकित झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो मध्यम मुदतीचं कर्ज हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो माफ करतो त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे जे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं हे आमचं चुकलं का आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पण पंचवीस हजार कमाल मर्यादा इतकं आम्ही पर अनुदान हे जमा करणार आहोत आणि आता जे शेतकरी तीस जूनपर्यंत कर्ज भरतील त्यांनी तर तेवढं ते कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट त्यांच्या खात्यामध्ये तात्काळ हे आम्ही देण्याची व्यवस्था करू किंवा बँकांची आम्ही त्यासंदर्भात टायअप करून तेवढे पैशाची हमी राज्य सरकार घेईल